Sangli Lok Sabha निवडणुकीसाठी सरासरी 58% मतदान शांततेत पार, 120 केंद्रावर रात्री 7 नंतरही मतदान सुरूच. SANGLI लोकसभा निवडणुकीसाठी किरकोळ वादावादी वगळता मंगळवारी सरासरी 58% मतदान शांततेत पार पडलं. 120 केंद्रावर रात्री 7 नंतर सुद्धा मतदान सुरूच होतं. लोकसभा मतदारसंघातील 56 ठिकाणी मतदार यंत्रात तांत्रिक बिघाड निर्माण झाला. सकाळी 7 ते 5 या वेळेत 8 बॅलेट युनिट, 7 कंट्रोल युनिट, 17 VVPAT तर मॉक पोल दरम्यान 7 बॅलेट युनिट, 6 कंट्रोल युनिट आणि 17 VVPAT बदलण्यात आले. मतदान केंद्रावर मतदान यंत्र बंद पडल्याने काही काळ मतदानाची प्रक्रिया ठप्प झाली होती. त्यानंतर दुसरे यंत्र जोडून मतदानाची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं. सायंकाळी 6 वाजता मतदानाचा आकडा 58% पोहोचलाय. जिल्ह्यातील 120 मतदान केंद्रावर रात्री उशिरापर्यंत काम सुरूच राहिलं. 2019च्या निवडणुकीत 65.68% मतदान झालं होतं. यंदा देखील अशाच प्रकारचं वातावरण राहतं की काय अशी चर्चा होती, मात्र त्या तुलनेत सुमारे जवळपास 7% मतदान कमी झाले. वाढत्या उन्हामुळे मतदानाचा टक्का घसरल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान वडिये रायबाग येथील केंद्रावर मतदाराने मतदान करतानाचा व्हिडिओ व्हायरल केला. तो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, असं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितलं आहे.
SANGLI लोकसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये सार्वत्रिक निवडणूकमध्ये 7 मे रोजी मतदान अतिशय शांततेपूर्ण वातावरणामध्ये पार पडलेली आहे. आता 6 PMच्या फिगर्स असा आहे की जवळपास 58%, 58%ची वोटिंग झालेली आहे. 6 वाजताला देखील अनेक ठिकाणी अजूनही काही क्यूज उभे आहे. सो देअरफोर जोपर्यंत सगळी लोकांची मतदान जे 6 वाजताच्या आतमध्ये जेवढी लोक आलेली आहेत, जोपर्यंत त्यांची मतदान आपण करत नाही तोपर्यंत मतदान थांबणार नाही आहे. सो देअरफोर अजूनही 6 PMच्या नंतर वोटिंग सुरू आहे. तर एकंदरीत 6 PMचे फिगर्स आहे 58. सो देअरफोर आम्ही अजून अपेक्षा करतो की अजून मतदान वाढण्याची शक्यता आहे. तर मी याद्वारे सर्व या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग होऊन आपला मत नोंद केलेली आहे. त्याच्यासाठी मी सर्व SANGLI पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या सर्व मतदारांना आणि त्याचबरोबर त्याच्यासाठी काम केलेले सर्व विभागीय यंत्रणाला आणि त्याचबरोबर सर्व मीडिया बांधवांना मी आभार व्यक्त करतो. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Sangli.